पार्थ आता गावाला जातो आहे. बघू शकता तुम्ही, मेकअप चालू आहे त्याचा. मामाच्या घरी जातोय पार्थ. हे बघ कितला भारी भरतोय. <laughs> बस बस फेकाशी. पार्थना घड्याळ घेतली नवी, पाहू शकता तुम्ही. कितले वाजले बेटा हिच्यात?
तीन.
तीन वाजले. आता वाजले अकरा ना हा तीन सांगतोय, म्हणजे याची घड्याळ कितले पुढे चालली आहे. हा माय साला आला यायले घ्यायले. आमचा पार्थपा चष्मा लावून अक्षय कुमार दिसतोय की नाही, खतरनाक कडक. मामाच्या गावाला जातोय तर कितला भारी वाटतोय. आता रोशननं केली तयारी जायची. हे पहा आमच्या पार्थची घड्याळ कशी चमकते तर, ओ हो हो खतरनाक स्पायडरमॅन. आम्ही सगळे आले आता रेल्वे स्टेशनवर. आम्ही भुसावलच्या रेल्वे स्टेशनवर आले. आम्ही बसले आता भुसावल वर्धा मेमोमध्ये. पण याले होता गैरा टाईम. आम्हाला आता करणार होता टाइमपास एक दीड घंटा. माझ्या साडून मी बसले वाट्यावर टाइमपास करत. बऱ्या गाडीला होता गैरा टाईम आणि होती लेट गाडी. हा माया मोठा साडू आहे, याचं नाव ऋषिकेश. आम्ही ना टाइमपास करत बरत रेल्वेमध्ये आले. मग थोड्या वेळानं झाले अनाऊन्समेंट की रेल्वे आता जायचा टाईम झाला. पार्थला केला आम्ही ना टाटा बाय बाय. आम्ही निघाले आता रेल्वे स्टेशनच्या बाहेर. मित्रांनो, तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद. भेटू नव्या व्हिडिओ व्हिडिओमध्ये.